आमचे सहकारी राजेशजी गमरे यांनी अतिशय ज्वलंत अशा विषयावरती मंडणगडच्या विकासासाठी, मंडणगडच्या भल्यासाठी आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी उपोषण सुरू केलेलं आहे. यातले हे जे अनेक विषय आहेत हे मंडणगडच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत, मंडणगडच्या जनतेच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत. यातला सर्वात महत्त्वाचा विषय असेल तो आपला आरोग्यसेवेसंदर्भातला आहे. मंडणगड तालुक्याची आरोग्य सेवा देणे केंद्र सरकारी म्हणजे ग्रामीण रुग्णालय असेल किंवा 3 PHC centre असतील, या ठिकाणी डॉक्टर, MBBS doctor याची वानवा आहे. साध्या साधे पेशंट असतील त्यांनासुद्धा दापोलीला रेफर करा किंवा रत्नागिरीला रेफर करा, अशी जी परिस्थिती या तालुक्याच्या आरोग्य व्यवस्थेची आहे ही पूर्णपणे चुकीची आहे. याच्यात आमच्या माता भगिनींच्या ज्या डिलिव्हरी केसेस असतील किंवा एखादा मृत व्यक्तीचा पोस्टमार्टम करायचा असेल तर या संदर्भात सुद्धा आम्हाला तिथल्या माणसांना दापोलीत जावं लागतं किंवा खेडला जावं लागतं कळमणी रुग्णालयात. हा जो ज्वलंत प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे त्याबद्दल मी त्यांचा तालुका संचालकांचा आभार मानतो. याबरोबर त्यांनी अनेक जे विषय घेतलेत, जसा आता हायवेचा एक विषय आहे, हायवेचा विषय आहे, त्या दृष्टीने त्याचबरोबर शासनाच्या विविध खात्यांमध्ये ज्या रिक्त पदे आहेत त्या संदर्भात त्यांनी जो विषय घेतलेला आहे. हा रिक्त पदांमध्ये शासनाचा असा दुजाभाव दिसतो की एका बाजूला मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे, अनेक सुशिक्षित तरुण घरी बसलेले बेरोजगार आहेत आणि शासन त्यांना नोकऱ्या देत नाही. तर हा विषय त्यांनी एक हाताळलेला आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात वृक्षतोड मंडणगड तालुक्यात सुरू आहे. ही वृक्षतोड थांबवण्यासाठी सुद्धा त्यांनी निवेदनं दिले, त्यातून या शासकीय विभागाकडून दुर्लक्ष होतं आहे, त्यांनासुद्धा त्यांनी या उपोषणाद्वारे धारेवर धरली आहे. याच बरोबर त्यांनी जी मागणी केली काय मंडणगड तालुक्याची ओळख, मंडणगड तालुक्याची ओळख कशामुळे आहे? आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव, या महामानवाचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवावा अशी एक त्यांनी जी मागणी केली आहे, या मागणीला सुद्धा आमचा पूर्ण तालुकावासियांचा, मंडणगड शहरवासियांचा आणि आमच्या पूर्ण व्यापारी संघटनेचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. तसेच आज आपला मंडणगड तालुका हा डोंगराळ परिसरात आहे. पूर्ण जग हे आधुनिकतेकडे जात असताना मंडणगड तालुक्यात आज ही दूरसंचारची व्यवस्था ही कमकुवत आहे. आपल्या ज्या इंटेरियर भाग आहेत त्यात मोबाईल नेटवर्क जे आता सर्वसामान्य गोष्ट झालेली आहे ते पोचत नाही आहे आणि ह्याच्यात ज्या खाजगी कंपन्यांचं नेटवर्क पोचतं आहे त्यांचे दर हे अतिशय चढे आहेत. आता नुकतीच त्याची दरवाढ त्यांनी केलेली आहे. त्यांची एक जी मागणी आहे की BSNL जी सरकारी कंपनी आहे, या सरकारी कंपनीने आपलं नेटवर्क वाढवावं, ज्याचा वापर पूर्ण तालुकावासियांना होईल आणि त्याचे जे दर माफक आहेत त्याचा नक्कीच आपल्या पूर्ण तालुकावासियांना नक्की फायदा होईल. तर BSNLचं जे मोबाईल नेटवर्क वाढवण्यासंदर्भात त्यांनी मागणी केलेली आहे, या मागणीला सुद्धा आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे.
या दृष्टीने त्यांना जे काय लागणार सहकार्य आहे ते आम्ही पूर्ण तालुकावासीय, मंडणगडवासीय राजेश गमरे साहेबांना करू, एवढे मी आज या निमित्ताने सांगतो.
सगळ्यांना शुभेच्छा. राजेशजी गमरे हे अनेक वेळा आपल्या मागण्या म्हणणं प्रशासनाशी मांडत असतात, परंतु शासन काय त्यांच्याकडे लक्ष जसं पाहिजे तसं देत नाहीत. अनेक विषय आहेत आणि ज्वलंत विषय आहेत. हॉस्पिटलचा विषय असेल, हॉस्पिटलची संख्या वाढत चालले, गव्हर्नमेंट हॉस्पिटलची संख्या वाढत चालले, परंतु डॉक्टरांची संख्या मात्र वाढत नाही आहे. आणि वृक्षतोड असेल, गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत, निसर्ग आपलं कार्य बदलतं आहे आणि त्याचा अपव्यय सगळ्यांना होतो आहे, तर ते वृक्षतोड कुठेतरी थांबली पाहिजे. रस्त्याची असेल, नवीन नवीन.
पंचायत समिती सदस्य नितीन भाऊ आहेत आपल्याबरोबर, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार. आज 15 ऑगस्ट रोजी आमचे मित्र काय प्रकारे ह्या सगळ्या चळवळीत काम करणारे राजेशजी गमरे यांनी आज या ठिकाणी मंडणगड तहसील या ठिकाणी आपलं उपोषण जाहीर केलेलं आहे. खऱ्या अर्थानं वारंवार तालुक्याच्या प्रमुख समस्यांवर लक्ष देण्याचं काम हे राजेश गमरे या ठिकाणी करत असतात. मागच्या वेळी सुद्धा डॉक्टरांची त्यांची मागणी होती, ही सातत्याने त्यांची मागणी होती, मात्र प्रशासन वेळच्या वेळी फक्त थिगळं लावण्याचं काम करत आहे. मागच्या वेळी पण आज त्यांनी जवळजवळ 2 ते 3 दिवस सातत्याने उपोषण केल्यानंतर फक्त एक डॉक्टर आला आणि तो पण फक्त 15 दिवस. ही खऱ्या अर्थानं राजेश गमरेंची फसवणूक आहे, ही तालुक्याची फसवणूक आहे. राजेश गमरे आज जे आंदोलन करतात ते तालुक्यासाठी करतात, त्यांच्या मागण्या कुठेही वैयक्तिक स्वरूपात कुठेही दिसत नाही आहेत. मंडणगड तालुका जी आज म्हणत होतो की काळ्या पाणी सजा, ती आज हळूहळू प्रशासनाला काळ्या पाणी सजेसाठी तालुका ओळखून द्यायचा आहे का असं आता वाटायला लागलं आहे. कारण ज्या प्रमुख समस्या आहेत की ज्या नागरिकांसाठी गरजा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सुद्धा आज कुठं प्रशासन लक्ष देत नाही, सरकार लक्ष देत नाही. यासाठी माझं तर मत आहे की सरकारने राजेश गमरेंच्या माध्यमातून मंडणगडवासियांना आता सरकारकडे लक्ष देण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण डॉक्टर नाही, पोस्टमॉर्टमसाठी सुविधा नाही आहेत, हायवेची व्यवस्था क्लिअर नाही आहे, कुठली कनेक्टिव्हिटी नाही आहे. आपण कुठल्या दशकाकडे वाटचाल करतो हेच काय कळायचा मार्ग लागलेला नाही आहे. आणि ह्या खऱ्या अर्थानं भूमिका राजेशजी गमरे या ठिकाणी मंडणगड तालुक्याच्या वतीने या ठिकाणी उपोषणाला बसलेत. मी माझ्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं त्यांच्या उपोषणास पाठिंबा देत आहे आणि प्रशासनाला माझी विनंती राहील, माझा सूचनाही राहील की आपल्याला जर मंडणगड तालुका सुधारासा वाटत असेल, एकेकाळी मंडणगड तालुका जिल्हा व्हावा म्हणून कुठेतरी शासन आम्हाला गाजरं दाखवतंय. एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाखाली आज नॅशनल हायवेसाठी प्रोजेक्ट आणला जातो, पण 5-5 वर्ष पूर्ण होत नाही आहे. त्यामुळे नेमकं काय करायचं ह्याची भूमिका प्रशासनाला स्पष्ट करावी. जे होणार असेल ते हो सांगावं, नसेल तर नाही सांगावं. जनता आपापला विचार करेल. मी माझ्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं राजेशजी गमरे यांना या ठिकाणी पाठिंबा दर्शवतो. धन्यवाद.
सर्वप्रथम 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि विशेष करून गेले 3 ते 4 वर्ष सन्मान्य राजेशजी गमरे हे मंडणगडच्या अनेक समस्या आणि मंडणगड होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी वेळोवेळी स्वातंत्र्य दिनी असेल, प्रजासत्ताक दिनी असेल, उपोषण करतात आणि खऱ्या अर्थानं शासन ह्या समस्येकडं दुर्लक्ष करत आहे. त्यांनी आज जी मागणी केलेली आहे की स्वातंत्र्यदिनी एखादं उपोषण करणं म्हणजे हा एक कमीपणा आहे प्रशासनाचा. प्रशासनानं ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. मंडणगड तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे आणि ह्याच तालुक्यावर जर असा अन्याय होत असेल तर ह्यासारखी दुसरी दुर्दैवाची गोष्ट असू शकत नाही. मला पूर्ण ह्यावेळी देखील आशा आहे की थोडंफार तरी आमच्या या मागण्यांकडे लक्ष देतील. मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीनं सन्मान्य राजेशजी गमरे हे जे आंदोलन उभारत आहेत त्यांना जाहीरपणे पाठिंबा देतो आणि ज्या ज्या वेळेला सरकार दरबारी कुठे आंदोलन करण्याची वेळ होईल, कुठे गाठीभेटी घेण्याची वेळ येईल, त्या ठिकाणी निश्चित आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून मंडणगडवासीय सहभागी राहू असं तुम्हाला वचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडणगड तालुक्यातील विविध प्रश्नांसाठी आयु राजेश गमरे सामाजिक कार्यकर्ते हे वेळोवेळी आवाज उठवत असतात. आज 15 ऑगस्ट रोजी त्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त हा आवाज उठवण्यासाठी उपोषण केलेले आहे. तर या उपोषणामध्ये त्यांच्या एकूण 11 मागण्या आहेत. तर प्रत्येक मागणीमध्ये त्यांचे वेगवेगळे विषय आहेत. तर त्यांच्याकडून आपण प्रथम जाणून घेऊया. 4 नंबरचा जो मुद्दा आहे, निसर्ग जी अवैध वृक्षतोड केली गेली आणि चिंचाळी धरण, ज्या धरण क्षेत्राच्या वरच्या बाजूला ती अवैध वृक्षतोड केली गेली ती बिना परवाना होती, परवाना होती हे कोणाला माहीत नाही. तर त्यांनी जो आवाज उठवलेला आहे तर त्याबद्दल त्यांना काय माहीत आहे व कशासाठी आवाज उठवलेला आहे ते जाणून घेऊया.
सर्वप्रथम 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी मंडणगडमध्ये गेले अनेक वर्ष या येथील मंडणगडमधील जनतेला वेठीस धरण्याचं काम शासन आणि प्रशासन करत आहे. या ठिकाणी जनतेच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत यांची पूर्ततासुद्धा शासनाकडून आणि प्रशासनाकडून होताना दिसत नाही आणि यामुळं लोकप्रतिनिधी कुठेतरी कमी पडत असतील किंवा ते संगनमतानं करत असतील याची आम्हाला शंका आहे. म्हणून नाईलाजास्तव आम्हाला इथं उपोषणासारखं आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागतो आहे. आणि अशा वेळेला आम्ही एकूण तालुक्यातील वेगवेगळ्या विषयांवरती म्हणजे ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्या अत्यावश्यक बाबी आहेत या तालुक्यातील जनतेच्या, त्या संदर्भात आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. गेल्या 15 ऑगस्टला सुद्धा बसलो होतो, 26 जानेवारीला सुद्धा बसलो होतो, परंतु शासन प्रत्येक वेळेला आम्हाला शासन आणि प्रशासन भूलताप देतं, वेळोवेळी आश्वासन देतं. आणि
पूजा खेडेकर बनावट कागदपत्र हा महाराष्ट्र शासनाने उठवलेला मोठा प्रश्न.
प्रमाणे म्हणजे शंका.
या प्रकारे 7वा मुद्दा राजेश गमरे सामाजिक कार्यकर्ते यांनी मांडला आहे की या प्रकारे जर मंडणगड तालुक्यात शासकीय निमशासकीय पदे बळकावणारे बोगस अधिकारी किंवा कर्मचारी असतील त्यांचा शोध घ्यावा. तर त्याबद्दल त्यांनी सांगावं की हा मुद्द्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा मुद्दा आज गेले कित्येक वर्ष काही अधिकाऱ्यांवरती कारवाईसुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आहे आणि विविध ठिकाणी, म्हणजे फक्त मंडणगडमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं षडयंत्र आहे आणि याच्यातून जे योग्य उमेदवार आहेत ते यांना दूर ठेवण्याचं काम आणि त्यांचं नुकसान करण्याचं काम हे असे काही लोक करतात, तर त्याची चौकशी व्हावी. जो मुद्दा पुढे आलेला आहे अशा प्रकारचे अनेक प्रसंग झालेले आहेत, ते मंडणगड तालुक्यामध्ये असू शकते अशी आम्हाला शंका आहे. असे विविध कर्मचारी असू शकतात किंवा त्याचा लाभ घेणारे, शिक्षणासाठी सवलत घेणारे कर्मचारी, नोकर, असे बरेचसे काही गोष्टी ज्या आहेत शासनाच्या नियमाला धाब्यावर बसून संगनमतानं काही गोष्टी करतायत, तर त्यांच्यावर त्या आळा घातला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. जसं केरळमध्ये वायनाडचं प्रकरण झालं, तिथेसुद्धा काही तज्ज्ञ लोकांचं असं म्हणणं आहे की मोठ्या प्रमाणावर जर आपण वृक्षतोड केली तर त्याच्यामुळं डोंगर भागामध्ये ज्या झाडांच्या मुळ्या आहेत त्या कुजतात आणि मग त्याच्यामध्ये पाणी जाऊन भविष्यात ते आरण्याचं संभव आहे असं वाचण्यामध्ये माझं आलेलं आहे. मी पूर्णपणे त्याची खात्री देऊ शकत नाही, मी तज्ज्ञ नाही, परंतु या गोष्टी अशा होऊ शकतात, याच्या तज्ज्ञच मार्गदर्शन आपल्याला करू शकतात.